तर माझ्यासोबत असा एक चेहरा आहे अमरावती जिल्ह्यातल्या राजकारणात न दिसणारा, पण राजकारणालाही आपल्या शब्दानं, आपल्या बोलीनं, आपल्या विचारानं अटकून ठेवणारा चेहरा म्हणजे सुनील भाऊ राणा आहेत. सुनील भाऊ, एक प्रश्न आहे राजू मा, तुम्हाला काही म्हणा तुम्ही. आता बडनेराचे आमदार रविकुमारजी राणा याची आश्वासन समितीवर झाली निवड. बंधू जरासं एक बाजूने ठेवा, भाऊ म्हणून बाजूने ठेवा, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून त्या आश्वासन समितीवर रवी भाऊची झालेली निवड तुम्ही कोणत्या दृष्टिक्षेपात पाहून राहिले, सांगा बा मला जरासं.
निश्चितच सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी बडनेरा मतदारसंघाच्या वासियातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो की आमदार रविभाऊ राणा हे चौथ्यांदा या ठिकाणी आपली वर्णी लावून बडनेरा मतदारसंघाचे आमदार झालेले आहे आणि त्यांची या आश्वासन समितीवर महाराष्ट्र शासनातर्फे निवड झाली आहे. तर निश्चितच ह्या आश्वासन समितीवर आमदार साहेब आपला पूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न करतील आणि जो विश्वास देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार व समस्त महायुतीच्या घटक पक्षांनी या ठिकाणी आणि युती सरकारच्या नेत्यांनी दर्शवला आहे, त्याबद्दल आमदार साहेब निश्चितच आपलं जे भूमिका आहे आणि या समितीला पूर्णपणे न्याय द्यायचं, सर्वसामान्य नागरिकांना न्याय कसा मिळेल त्याकडे पूर्ण लक्ष देऊन पूर्ण त्यांचा प्रयत्न राहील की सर्वसामान्य जनतेला या आश्वासन समितीच्या माध्यमातून मतदारसंघाच नव्हे तर पुऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आपला न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
तो गोट अशी व्हायला आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही अचलपूर परतवाड्याच्या लोकांचे तीन प्रश्न होते म्हटलं भाऊ. पहिला एक तर स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग म्हणजे अमरावती परतवाडा महामार्गाचं रुंदीकरण, दुसरा म्हणजे अचलपूर परतवाडा राजा रोजगाराच नाही ना भाऊ, MIDC आहे तो वज्जर डोंगरी आहे, त्या ठिकाणी काय 100-150 लोक काम करतात का काय माहित. आणि तिसरा प्रश्न असा होता की आमची शकुंतला मावशी आणि सोबत गिरणीचा प्रश्न, हे आश्वासनच आहेत भाऊ. आणि याच्यावर तुमची भूमिका कोणती राहील, बंधुप्रेम सोडून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून?
नाही, निश्चितच मी तुम्हाला सांगलं की बा त्यांना ज्या आश्वासन समितीवर या निवड झाली आहे आणि जनतेची ज्या ज्या ठिकाणी मागणी राहील किंवा ज्या प्रश्न आपल्याला सोडवताना या ठिकाणी प्रामाणिकपणे जे न्याय देण्याचा काम होईल तर त्या ठिकाणी निश्चितच आमदार रविभाऊ राणा यांच्या माध्यमातून ह्या आश्वासन समितीच्या माध्यमातून कामं पूर्णच नेणार आणि जनतेच्या प्रश्नाला एक न्याय देण्याचं काम ह्या समिती माध्यमातून होईल हेच आपलं सांगू इच्छितो. मग वेळोवेळी जसे जसे प्रश्न समोर येतील, मतदारसंघाचे असो, जिल्ह्याचे असो किंवा महाराष्ट्राच्या लेवलचे असो, ते त्याचा प्रामाणिकपणे सोडवायचा प्रयत्न करतील हे आपल्याला आश्वस्त करतो.
तर एक शेवटचा प्रश्न आहे भाऊ, लवकरच आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प लागत आहे, अर्थसंकल्पाची एकूण काय अपेक्षा आहे जिल्ह्यासाठी? आपण विधानसभा सोडूनच देऊ, जिल्हाच आपल्या हाती, जिल्ह्यासाठी.
निश्चित अर्थसंकल्प आता 8 तारखेला अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे महाराष्ट्राचा. तर त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला सर्वच आपापल्या भागातले आता भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे या ठिकाणी सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून आले आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कसा निधी आणता येईल त्यासाठी आमदार रवी राणा यांच्या माध्यमातून किंवा सर्व आमदारांच्या सहयोगातून त्या ठिकाणी जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्यासाठी कसा खेचून आणता येईल त्यासाठी आमचा प्रामाणिक सर्व प्रयत्न राहील.
तर हे होते सन्माननीय रविकुमार राणा यांचे बंधू सुनील कुमार राणा. याच्यासोबत चर्चा केली, कारण रवी राणाजी याची सध्या आश्वासन समितीवर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या वतीने त्याची निवड करेल. ते विचारलं मी आपलं बाबा की बंधुप्रेम तर सोडा, पण सर्वात पहिले एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या कोणत्या आहेत, तर त्यानं क्लिअर सांगितलं की ज्या ज्या पद्धतीचे आश्वासन दिले ते सारे आश्वासनं आपण परिपूर्ण करायचा प्रयत्न करू. याशिवाय मी दुसरा प्रश्न असा विचारला की निवडणुकीच्या वेळेस आपण सांगितलं आपण असं करू, नक्कीच ते प्रश्न आपल्याला त्याच्या माध्यमातून सोडवता येतील म्हणे. आणि एक चौथा प्रश्न असा होता की लवकरच आता महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प येणार आहे आणि अर्थसंकल्पात जिल्ह्यात जास्तीत जास्त निधी देऊन विकास कसा साधता येईल यासाठी सुद्धा आपला पुरेपूर प्रयत्न राहील. रविकुमार राणा याची झाली आश्वासक अध्यक्षपदी निवड, याच्यावर सुनील कुमार राणा यांना आज आपलं स्पष्टच मत व्यक्त केलं. माझा भाऊ.